गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण MPSC अंतर्गत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन सेवा गट अ पदाची जाहिरात आली होती मित्रांनो, तर त्याचा रिझल्ट लागलेला आहे. तर आज आपण बघूया list of the eligible not eligible candidate for the interview direct requirement. बघा मित्रांनो, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही अशा दोन्ही यादी लागलेल्या आहे, not eligible and eligible. तर अशा तुम्ही यादी चेक करू शकता. mpsc.government.in result.com या साईटवरती जाऊन तुम्ही रिझल्ट चेक करू शकता. तर बघा मित्रांनो, इथं दिलेलं आहे बघा, ज्यांचं not qualify झालेलं आहे बघा, परभणी अंतर्गत जे Medical Education of the Research Service Group A पदासाठी जी होती जाहिरात परभणी अंतर्गत, जे बघा त्याचं एलिजिबल अँड not eligible झालेले कॅन्डिडेट बघा इथं. बघा आपण बघूया एक एक एलिजिबल अँड not eligible आपण बघणार आहोत. बघू शकता हे कॅन्डिडेट not eligible आहे. जे 5 कॅन्डिडेट होते बघा not eligible झालेले, अपात्र आहे. आणि एलिजिबल झालेले कॅन्डिडेट बघूया आपण. पण परभणी जिल्ह्यात पात्र कॅन्डिडेट दोनच आहे बघा. तर वाघमोडे अविनाश आणि गंधारी रमेश काशीनाथ असे दोघ जणांचं याच्यात यादीत नाव आहे बघा, एलिजिबल झालेलं आहे. तर यांचं आता इंटरव्ह्यू प्रोसेस राहील. आणि दुसरी यादी बघा, प्रोफेसर पदासाठी ही जाहिरात होती, तर हे not eligible आहे बघा.
अपात्र ठरवले गेलेत. आणि पात्रची जी यादी बघा मित्रांनो, बघा जे पात्र झालेले यांची पात्र यादी बघा, 41 जण याच्यात पात्र झालेले आहे. आता यांचं मुलाखत होणार आहे मित्रांनो. मुलाखत झाल्यानंतर फायनल रिझल्ट येईल तुमचा. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं सगळे डिटेल्स दिलेले, तुम्ही चेक करू शकता PDF, आपल्या यादीत नाव आहे की नाही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you, bye friends.